आज दादांनी मीन्स युवकांसाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे, त्यांना पण देवाचं ज्ञान कळलं पाहिजे. म्हणून मी दादांना धन्यवाद करेल की त्यांनी इथे आणली ही कथा आणि लोकांचे मन जिंकले.
ताई, काय सांगशील, आज तू तिसऱ्या दिवशी कथेला उपस्थिती लावते, एक तरुणी आहे, युवती आहे, काय वाटतंय भावना एकंदर?
दादांनी म्हणजे चाळीसगावात जी कथा आणली, सगळ्या चाळीसगावांचं मन जिंकलंय आणि आम्हाला खूप आनंद होतोय की आज चाळीसगावात कथा आलेली आहे. जी मुंबईला होणारी कथा ती चाळीसगावात आली म्हणजे आमचं खूप भाग्य मानावं आम्ही की आम्हाला कथा ऐकायला भेटली.
आमचं गाव भौरे, आम्ही कॉलेजहून आता शिवपुराण बघण्यासाठी आलो.
किती दिवसापासून येत आहे?
आम्ही आज पहिला दिवस.
किती जण आले?
आम्ही 7-8 जण आलो. 9 जण आलो.
बाबांचा काही चमत्कार वाटला होता का तुम्हाला?
आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहे, त्याच्यामुळे अजून आम्हाला एवढं काही माहिती नाही.
बाबा चमत्कार दाखवतात असे माहिती पडले, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहे.
खूप सारे लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलेले आहेत आणि ते दाखवतात तिथे लाईव्ह. खास कर आम्ही तेच बघण्यासाठी आलो आहेत. काल पण एका मुलाचं दाखवलं ना, आम्हाला विश्वास आहे की नक्कीच आमच्या जीवनात पण परिवर्तन होईल.
असं बाबांवर विश्वास ठेवा असंच प्रत्येकाला वाटतंय.